पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कमीत कमी मेकअप करून सुद्धा तुम्ही छान लुक मिळवू शकता. लिपस्टिक लावल्यानंतर आपला लुक अधिक स्टायलिश दिसतो. मेकअप केल्यानंतर लिपस्टिक जर लावली नाही तर आपला मेकअप लुक पूर्ण होतच नाही. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये नक्की कोणत्या प्रकारच्या लिपस्टिक शेड्स लावल्या पाहिजेत याबद्दल जाणून घेऊयात. नंबर 1, metallic shade. पावसाळ्यात तुम्ही खास मेटॅलिक शेडच्या लिपस्टिक तुमच्या ओठांसाठी निवडू शकता, कारण या काळात सर्वत्र वातावरण फ्रेश असतं आणि या वातावरणात थोडं बोल्ड शेड ओठांवर खूपच चांगल्या दिसतात. ओठ हायलाईट करण्यासाठी मेटॅलिक शेड तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. Number 2, natural nude shade. जर तुम्हाला साधा आणि नैसर्गिक लुक आवडत असेल तर तुम्ही पावसाळ्यात न्यूड शेड नक्कीच ट्राय करू शकता. पण यासाठी तुम्ही कोणत्या रंगाचा ड्रेस घातलाय त्यावर देखील तुमचा हा नॅचरल न्यूड शेडचा रंग सूट होऊ शकतो. नॅचरल nude lipstick लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा, लिप कलर कधीच ओव्हरकोट करू नका. त्याऐवजी अशा शेडमध्ये तुम्ही एखादी Glossy शेड निवडू शकता. Number 3, pink shade liquid lipstick. जर तुम्हाला लिपस्टिकच्या न्यूड शेड्स लावायला आवडत नसतील तर त्यासाठी तुम्ही पिंक liquid lipstick लावू शकता. यामध्ये तुम्हाला पिंक लिपस्टिकच्या वेगवेगळ्या शेड्स पाहायला मिळतील, ज्या तुम्ही कोणत्याही रंगाच्या ड्रेससोबत ही लिपस्टिक लावू शकता. Number 4, brown shade lipstick. Brown colour हा सर्वच त्वचेच्या रंगांवर उठून दिसतो. ब्राऊन कलरमध्ये अनेक वेगवेगळ्या लिपस्टिकचे शेड्स असतात. यामध्ये तुम्ही डार्क शेड हे गोऱ्या रंगाच्या महिलांवर अधिक सुंदर दिसतात. पावसाळ्यात मेकअप करताना तुम्ही ब्राऊन रंगाची लिपस्टिकही लावू शकता. हा कलर ऑफिस लुकसाठी अगदी परफेक्ट आहे.